धुळ्यातील सुभाषनगर परिसरात असलेल्या बर्फ कारखान्याजवळ धुळे महानगरपालिकेच्या कचरा संकलन वाहनाने शौर्य मयूर बडगुजर या दीड वर्षीय चिमुकल्याला चिरडल्याची घटना घडली आहे. या अपघातात हा चिमुकला जागीच ठार झालाय. दरम्यान जुने धुळे परिसरातील नागरिक आणि शौर्यच्या कुटुंबियांनी रोष व्यक्त केलाय. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी वाहन चालकाला ताब्यात घेतलंय. पोलिसांनी पुढील कारवाई सुरू केली आहे.
आज सकाळी जुने धुळे बर्फ कारखाना ह्या परिसरामध्ये सकाळी आठ वाजेच्या सुमारास महानगरपालिकेची कचरा गाडी टाटा टेम्पो आहे एम एच अठरा बी जी चौतीस शहाण्णव याने लहान मुलास ठोस पारून अपघात केला आहे. त्या मुलाला उपचारार्थ दाखल केला असता वैद्यकीय अधिकारी यांनी मयत घोषित केलेला आहे. नमूद प्रकरणी संबंधित जो कचरा गाडी चालक आहे त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची कारवाई पोलीस ठाण्यात चालू आहे. माझी सर्व चालकांना विनंती आहे की त्यांनी शहरामध्ये विशेषत्वाने गर्दीच्या परिसरामध्ये वाहन चालवताना अतिशय काळजी घ्यावी, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा छोटा अथवा मोठा कोणताही अपघात होता कामा नये. ही माझी चालक.